जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देवळा जिल्हा नाशिक. हर्षल फाउंडेशन देवळा नाशिक आणि किरण एंटरप्राइजेस उद्योग समूह यांच्या संयुक्त विद्यमाने गरजू महीलांच्या स्वावलंबनासाठी एक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत उद्योगात पुढे येऊ इच्छिणाऱ्या महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आलं असून त्यासोबत व्यवसाय प्रशिक्षणाची सुरुवात देखील करण्यात आली. या माध्यमातून महिलांना एखाद्या छोटा उद्योग उभारण्यास आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास प्रोत्साहन मिळतं. समाजातील महिलांचं सक्षमीकरण हे या उपक्रमाचं प्रमुख ध्येय आहे. उपक्रमाचं नेतृत्व श्री संजय हरी गायकवाड, संचालक, हर्षल फाउंडेशन देवळा जिल्हा नाशिक, कुमित तवर, किरण एंटरप्राइजेस उद्योग समूह पाटस, सौरपाली गणेश शितोळे पाटस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. स्थानिक पातळीवर या उपक्रमाचं मोठं कौतुक होत असून महिलांनी या संधीचा लाभ घेतला. महिलांच्या स्वावलंबनासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरतो. सत्यमुख प्रतिनिधी विजय पवार, नाशिक.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.